अल्लपीमध्ये दोन दिवस स्टे केल्यानंतर आम्ही पुढच्या प्रवासास निघालो. अल्लपीचा एक्सपिरियन्स शब्दात मांडण्यासारखा नव्हता. जे दोन दिवस आम्ही या पाण्याच्या दुनियेत स्पेंड केले ते अविस्मरणीय आहेत. आता आम्ही निघालोय आमच्या नेक्स्ट डेस्टिनेशनकडे, जे आहे Munnar. तसं केरळची ही आमची पहिलीच रोड ट्रिप आणि इथले सिनेमॅटिक रोड बघून आमच्या रोड ट्रिपचे सार्थक झाल्यासारखं वाटलं. तब्बल चार ते पाच तासाचा प्रवास करून आम्ही अल्लपीवरून Munnar ला पोहोचलो. चहाच्या मळ्यासाठी फेमस असलेलं हे केरळमधील सुंदर असं हिल स्टेशन. जिकडे बघावं तिकडे हिरवेगार चहाचे मळेच मळे आणि त्या मळ्यामधून नागमोडी वळणं घेत जाणारा रस्ता. Munnarचे हे अद्भुत सौंदर्य पाहून डोळ्याचे पारणं फिटले. चहाच्या मळ्यातून नागमोडी वळणे घेत आम्ही आमच्या हॉटेलवर पोहोचलो. तसं पाहिलं तर हे हॉटेलही चहाच्या मळ्यातच लपलेलं होतं. हॉटेल खूप सुंदर असं होतं. रात्री येथेच मुक्काम केला. सकाळी लवकर ब्रेकफास्ट करून आम्ही चहाच्या मळ्यात फिरण्याचा बेत केला. हॉटेलमधून दिसणारे नजारे स्वर्गात असल्याचा फील देत होते. सकाळचा ब्रेकफास्ट करून आम्ही चहाच्या मळ्यात आलो. चहाचे मळे एवढ्या जवळून पाहण्याचा हा आमचा पहिलाच अनुभव होता. इथे आम्ही खूप सारे सुंदर असे ड्रोन शॉट्स घेतले. चहाच्या मळ्याचा मनसोक्त आनंद घेऊन आम्ही आमच्या नेक्स्ट डेस्टिनेशनकडे निघालो.
ब्युटिफुल Munnar, चहाचे मळे.
शहरापासून चार पाच किलोमीटरचं अंतर पार करून आम्ही एलिफंट राईडसाठी आलो. खरं पाहिलं तर हत्तीवर बसण्याची आमच्या दोघांचीही पहिलीच वेळ.
सुरुवातीला थोडी भीती वाटली, पण हत्ती एवढे कॉपरेटिव्ह होते की आमची ही एलिफंट राईड खूपच भारी झाली. This is one of the best ride in our life. आयुष्यात हा एक वेगळा अनुभव घेऊन आम्ही मुत्तुपट्टू डॅमकडे निघालो. मातुपेट्टी हे एक सुंदर धरण आहे. इथे आपण बोटिंगचा अनुभव घेऊ शकतो. जवळच इको पॉईंटसुद्धा आहे. Mattupetty dam market view. डॅमवर जास्त वेळ आम्ही स्पेंड केला नाही, कारण आमची ऑलरेडी केरळमधील सांस्कृतिक कार्यक्रमाची तिकीट बुक होती. त्यासाठी आम्ही पुनारंजनी ट्रॅडिशनल व्हिलेजकडे निघालो. या ठिकाणी आम्हाला केरळमधील क्लासिकल इंडियन डान्स, कथकली आणि कलारीपट्टू हे मार्शल आर्ट बघायला मिळणार होतं.
ഹൃദ്യതരമൊന്നു പാടിടുവാൻ ഉദ്യോഗമേതും കുറയ്ക്കരുതേ. ഹൃദ്യതരമൊന്നു പാടിടുവാൻ ഉദ്യോഗമേതും കുറയ്ക്കരുതേ. വിദ്യുലതാംഗി തോം തത്തിന്തക വിദ്യുലതാംഗി ചൊല്ലിടുക പദ്യങ്ങൾ ഭംഗി കലർന്നു നീ സദ്യമതങ്കി ധണം തകത്തത്തിമിത്തഥയ്യം തത്വം തത്വമെന്നു മദ്ദളം വാദയ ചന്ദ്രലേഖ നല്ല പദ്യങ്ങൾ ചൊൽക നിരത്തലേഖേ. മദ്ദളം വാദയ ചന്ദ്രലേഖ നല്ല പദ്യങ്ങൾ ചൊൽക നിരത്തലേഖേ.
सांस्कृतिक कार्यक्रम बघितले. अतिशय उत्तम दर्जाचे कलाकार होते. कार्यक्रम बघून आम्ही सनसेट बघण्यासाठी परत एकदा चहाच्या मळ्यात आलो. हिरवीगार चहाचे मळे आणि मागे गोलाकार लाल रंगाचा सूर्यास्त. वा, किती छान नजारा होता हा. हा नजारा बघितल्यानंतर जणू काही पेंटिंग बघतोय असं वाटलं. हा सनसेट एवढा छान होता की आम्हाला या ठिकाणावरून जावंसंच वाटत नव्हतं आणि तसंही केरळमधली आमची ही शेवटची रात्र असणार होती. आम्ही इथे खूप छान टाईम स्पेंड केला आणि खूप सारे फोटोज आणि व्हिडिओज काढले. हे एवढे सारे सुंदर दृश्य, साईट सीन्स एका दिवसात पाहणं शक्य झालं ते रघुमुळे. रघु हा आमचा तिथला लोकल गाईड होता. दोन दिवसात त्यांनी आम्हाला पूर्ण Munnar फिरवलं. दिवसभर पूर्ण साईट सीन करून रात्री आम्ही आमच्या मुक्कामाला आलो. सकाळी हॉटेलच्या खिडकीमधून दिसणारं दृश्य स्वर्गापेक्षा कमी नव्हतं.
सकाळी लवकर ब्रेकफास्ट करून आम्ही मुंबईकडे निघणार होतो. खरं पाहिलं तर आमची ही दुसरी मोठी लाँग रोड ट्रिप होती. या अगोदर आम्ही राजस्थानसुद्धा असंच रोड ट्रिप केलं होतं. पण खरं सांगू, केरळमध्ये स्वतःची गाडी घेऊन फिरण्यात काही वेगळाच आनंद आहे. ऑसम रस्ते, Awesome greenery.
Thank you.
Thank you brother, thank you.
So now we are leaving Munnar. Yesterday night we, we were stay at this hotel. There is our car. This hotel is Monsoon. निघते आता, थांब ना, इकडेच थांबू आपण.
Hello guys, good morning. Now we are leaving Munnar. It was a very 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 amazing experience. Zero pollution, zero pollution आणि अतिशय सुंदर, अतिशय सुंदर आहे Munnar.
हां, पोल्युशन फ्री एकदम.
खूप खूप काय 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 बघण्यासारखं आहे.
हां
खूप खूप पॉइंट्स आहेत बरेच. आणि याच्यातलं सगळ्यात स्पेशल मेमरी होती ती एलिफंटा राईड इकडची. सुंदर सुंदर, एकदम सुंदर आहे. इकडची लोक पण खूप कॉपरेटिव्ह आहेत, खूप कॉपरेटिव्ह आहेत. म्हणजे असं वाटलं नाही की वेगळ्या स्टेटमध्ये आलो, आता कसं होईल, कसं कम्युनिकेट करायचं, पण असं काही प्रॉब्लेम नाही. खूप खूप कॉपरेटिव्ह लोक आहेत. Overall experience very good.
हां.
Five five out of five.